तर ह्या दिव्याचं गिफ्ट हा वाढदिवसाचा. वाढदिवस जाऊन बरेच दिवस झाले तरी पण अजून काही गिफ्ट थांबत नाही. तर बघूया, अनबॉक्सिंग करूया काय असा आणि आज अनबॉक्सिंग आत्याकडनं करून घेऊया. चला, एक दोन तीन. कसे काय मंडळी, welcome back to our new blog. तर पहिला तर तुम्हाला गुड इव्हिनिंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. सो तुम्ही आजचा थंबनेल आणि टायटल बघितलात तर गाडी तर घेतलेली आहे आणि गाडी घेतली माझ्या आत्याच्या मुलाने. सो आम्ही नाही घेतली गाडी. आणि दुसरी गोष्ट तर तुम्हाला गाडी वगैरे दाखवतो. आणि आत्ताच जस्ट कामावरून आलो आहे रोजच्यासारखाच, पावणे सहा वाजलेले आहेत. सो जाऊया, गाडीवरच्याच घरी आहे आणि मंदिरामध्ये जायचं आहे पाया पडायला. सो आई आणि तर पुढे गेलेत, सो आपण पण जाऊया, मस्त पाया वगैरे पडूया आणि बाकी तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसणारच आहे. सो ब्लॉग शेवटपर्यंत बघा. वरच्या घरी तर आलो आहे आणि जसं की बोललो आई आणि गेलेत म्हणून सगळेजण. तर हा बघा मिलिंद, आत्याचा मुलगा, फोनवरती बिझी आहे जरा. सो निघूया. फायनली आम्ही तर मंदिराकडे पोहोचलोय आणि आई आणि अजून आलेले नाहीत, वाटेत भेटले आम्हाला. खरं तर आमच्या खूप अगोदर बाहेर पडले होते. सो गाडी तुम्हाला दाखवतो, गाडी दाखवली नव्हती. खयची हा Milind?
N S one twenty five.
Pulsar N S one twenty five असा आहे गाडीचा लुक, एकदम मस्त स्पोर्ट बाईक आहे, एकदम भारी आणि खूप चांगलं वाटतं. जेव्हा गाडी घेतो तर ठीक आहे, पण स्वतःच्या मेहनतीने जेव्हा गाडी घेतो कसं वाटतं मिलिंद? गाडी घेतलं तर कसं वाटलं?
अलगच येता फिलिंग, फिलिंग अलगच येता.
हां, स्वतः काम करून गाडी जेव्हा घेतो ना तेव्हा भारी वाटतं. तर त्यांनी स्वतः काम करून मेहनतीने गाडी घेतली ना, तर कॉंग्रॅच्युलेशन तुका.
Thanks.
आणि बाकी मस्तच, बाकी ड्रायव्हिंग सेफ कर एकदम. गाडीचं लुक एकदम मस्त भारी. आता बघूया बाबू इल्यानंतर बाबूचे रिॲक्शन काय असते ते. बाबून अजून बघूक नाही हा. नंतर चालवून बघूया आपण सुद्धा राईड घेऊन एक. बऱ्याच वेळानंतर चालत चालत आत्या आणि आई पोचलेले आहेत आता. गाडी पण आम्ही इकडे आणून लावली मस्त.
दारात.
जाऊया. इतकं कसं लागलो
चलत चलतो.
चाललो कधी?
खूप दिवसांनी चाललो आज इतके.
पाय इले मोडो.
किती वेळ लागला आमका काय पाठी आहे.
वीस मिनटं लागली वाटतं तुमका योग. वीस मिनटं लागली लागली ना, वीस मिनटं लागली.
होय. इतकी महा म्हातारीची तरी कशी बाई देवा करतो तू. आम्ही जाणली इतकी दमलो.
पाया पण आपला पडान झालेला असा आणि दर्शन पण घेऊन झाला मस्तपैकी. देवाक पेढे वगैरे ठेवून झाले आणि आईशाने मस्त एक दोन फोटो काढूया गाडीसोबत आणि त्याच्यानंतर मग घरात जाऊचा. नाही, आईने आधीच बघलेली आहे गाडी.
झाली.
कशी वाटतं आई गाडी?
मस्त मस्त.
हा एकदम भारी ना?
हम्म.
आता खुश?
एकदम खुश.
<laughs>
मी म्हटलं अशा गाड्या बाकी बसा गावना नाही, पण आता म्हणता बसा गावता व्यवस्थित.
गावता
आता बसा नेला
मस्त गावता
गावता गावता मी येईल बसांना कुडात ना.
परत
आणि पहिली स्पोर्ट बाईक म्हणजे अख्ख्या आमच्या याच्या घरात
आमच्या घरात हा पहिलीच
खूप आनंद, प्रमाणाच्या बाहेर आनंद.
ते ते देवाच आहे भराडीच्या ना
हम्म आमच्या कुलदेवीच्या मंदिरात पण जाऊन येऊया, पाया पडान मस्त
जाऊया.
पेढे ठेवणार.
पेढे ठेवचे होत.
रवतली पण खराब होतली.
काय एक होणार नाही, तुका व्यवस्थित ठेवू.
भूतच बा भूतच बटन मस्त देवळा.
मागे असंच म्हणतोय फळाची फुला तुला खंय.
पोहोचलो मंडळी मंदिराकडे, जवळ आहे लांब नाही.
मी मस्त केलं नाही आता.
हम्म. बसा बिसा आता बरा.
हो, आणि पावसाक पावसाच्या टायमाक नाही तर गोंधळ जातो ना.
हा. होय काय.
चिखल.
मंदिराच्या मंडपाचं काम चालू आहे, बघू शकते बघा. ऑलमोस्ट डन झालेलं आहे, खालचा थोडा राहिलाय फक्त.
आता खाली मस्त झाला.
मस्त एकदम. श्रीदेवी भराडी प्रसन्न, पाया पडून घ्या.
लाईटकडे.
दुसरं बटन होतं माहिती नाही किती.
म्हणजे तर दिसणार.
A few moments later.
तर मंडळी भेटतोय तुम्हाला डायरेक्ट घरी. तर गाडी चालवून बघितली आणि चालवायला एकदम जबरदस्त आहे. आणि मी तर म्हणजे ही model Pulsar N S one twenty five पहिल्यांदाच चालवलं आहे, तर मला ते एकदम जबरदस्त एक्सपिरियन्स आला. आणि दुसरी गोष्ट तर अजून एक गोष्ट म्हणजे दिव्याचं गिफ्ट. तर दिव्याचं गिफ्ट आहे, आलेलं आहे आणि बघूया काय अनबॉक्स करूया. चला जाऊया पटापट. सगळ्यांनी जागा धरलेली असा आणि आत्या पण इल्लेला, जसा की तुम्ही मागाशी बघितलात.
मिलिंद पण मागे बघलाय.
हां, मिलिंद पण मागे बघलाय, टाकोच केला आणि एकदम जबरदस्त रिस्पॉन्स इल्लो आणि मस्त मस्त खाल्लो आम्ही.
काय केलंय टाकून.
तर ह्या दिव्याचं गिफ्ट हा वाढदिवसाचा. वाढदिवस जाऊन बरेच दिवस झाले तरी पण अजून काही गिफ्ट थांबत नाही. तर बघूया अनबॉक्सिंग करूया काय असा आणि आज अनबॉक्सिंग आत्याकडनं करून घेऊया. चला एक दोन तीन.
चला ते
ताई उघड.
इथूनच काढ.
काढे
बघून तुमका कळलीच असतली फ्रेम असा, पण कसली आई बघूची उत्सुकता लागलेली आहे मनापासना.
ही कामावर स्टाफ कडनं मिळालेला
कोणी दिली दिल्या?
आमच्या कामावर
कामावर.
हा
कामावर.
हो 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 हो
वा, मस्तच हा.
काय
काढ खाली.
कसली फ्रेम बघा जबरदस्त,
भारीच आहे.
भारीच आहे ना,
हम्म, राधाकृष्ण.
खतरनाक वाटतं ना,
हम्म,
एकदम भारी जा. खुश दिवल्या जबरदस्त.
भारी. फ्रेम लावत आमका जागाच नाही शिल्लक.
जागा आता कमी पडतली,
काय नाही, सगळे भरून टाका.
मी खोलीत लावू गं तिकडच्या माझ्या दादाच्या.
हम्म.
कटकट लावा, हैसरच लावायची, हैसरच मस्त वाटतं
ह्याची गुरुकुल अकॅडमी मधली पण असं ती पण राधाकृष्णाचा.
सामनीत लाव. हा.
होय ना.
हा, अकॅडमी होती तेव्हा त्या लोकांनी दिले.
काय सांगशील दिवल्या?
सगळ्या स्टाफचे आभार मान काय.
सगळ्यांचे आभार झाले, एवढी चांगली दिले नाही या.
पण बोलणंच नाही तिया ना,
लागता मला.
ऑडियन्स थोडे असल्यामुळे त्याला लागता.
<laughs> मस्त.
मस्त आहे ना,
भारीच.
हम्म.
हा,
या मस्त आहे बघ.
हम्म.
जाऊ ना बघूया आपण.
थ्री डी असतं असं वाटतं ना.
होय होय, लांब वाटत खरखरीत आहे, म्हणजे एकदम सुळसुळीत आहे,
हम्म, मस्त वाटतं.
एकदम सुळसुळीत वाटतं.
जबरदस्त,
एका दोन खेळे मारू होय.
दोन्ही ठिकाणी
भारी भारी मस्त. हैसरच लावू वरती, मस्त वाटतं ती ना.
हम्म, दोन्ही आहोत लावू.
हम्म, मस्त वाटतं.
चला चला ते आता
वरती ना,
हे आता ना असं पॅक करून ठेवा, प्लास्टर केला का लाव बाय.
वरती असं वाकड्यावर एक लाव अजून
मस्त.
मस्त वाटतली हा.
हम्म, भारी वाटते भारी, जबरदस्त. गिफ्ट तर आपला झालेला अनबॉक्स करून, आणि आता जेवचो टाइम झालेला, कारण टाइम किती झाला बघा, आठ वाजून पंचेचाळीस मिनिटं.
जेवण करूचा. चला.
आज काय हा जेवण आहे?
जेवण का आज कोण वार? शुक्रवार. <laughs> काय आहे, वांग्या बटाट्याचा सांबार हा, केळ्याची भाजी हा, आता खाणार नाही कारण, आणि कलेजी आणि चिकन रोजचा चाललेला.
हां, म्हणजे व्हेजवरती ना जास्त प्राधान्य दिला ना आणि व्हेज आईन असं पुढाकार घेऊन मोठा व्हेज काय म्हणतात मोठे पण व्हेजला दिले, नॉनव्हेज असा खालीच यायला ना एकदम
हम्म. हा, कारण आता खाणार नाही ना, तर शाकाहारी आहे.
झणझणीत बनवून टाक, जबरदस्त.
हम्म.
भूक लागली आता.
चला.
जेवण आपलं रेडी झालेलं आहे आणि आजचं जेवण आहे असं तुम्ही बघू शकताय, भात, चिकन, भाकरी, भाकरी आत्याने केली आज, आणि इकडे कलेजी, आणि सगळे जेवायला बसलेत. काही कसा आला आईन चालू केला, मी चालू करूक नाही.
हम्म, मस्त आला.
सो जेव्हा सगळेजण जागा भरलेली आहे, मस्त वाटतं एकदम. या जोक मस्त आली, यावा मस्तपैकी मस्तपैकी या.
मस्त कलेजी झाली. जेवण तर आमचं झालेला आणि आता वेळ झाली आहे, आता रात्री वाजले वाटतं अकरा साडे अकरा वाजले असतील. तर आता झोपाचा टाइम झालेला. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा शेअर करा. नाही काय झाला.
या काय झाला, ये क्या हुआ?
<laughs> आणि सबस्क्राईब करा. होय ना?
अख्ख्या वर्ष झालं रोज ब्लॉग मध्ये बघता, ब्लॉग रोज बघता आणि काय अजून काय माहिती
सांग पुढचा.
नाही, तियाच सांग.
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि thank you. काहीतरी चुकता.
मग काय नाही.
सांग, तू सांग.
Thank you so much for watching.
Bye.
Bye bye.